अमरावती जिल्ह्याचे चांगले नामांकित आणि जबरदस्त जोड सुटण्याकरता सज्ज झालेला आहे. कुमारी शिवानी विजय राठोड, दगडथर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचा आयकॉनिक आणि सोबत आहे नसीब खा पठाण, हातखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांचा देवा. देवा आणि आयकॉनिक सुंदर आणि जबरदस्त जोड येतो आहे.
शंकरपटाचं आयोजन आपल्यासाठीच आहे, पण जीवित
अटल जोडे पाच सेकंद छप्पन्न पॉईंट. चांगले जोरात जोडे कुमारी शिवानी विजय राठोड, दगडथर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचा आयकॉनिक आणि नसीब खा पठाण, हातखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांचा देवा. पाच सेकंद छप्पन्न पॉईंट जो जनरल गटात. अटलेले जोडे पाच सेकंद अठ्ठावन्न पॉईंट. चांगले जोरादार जोडे कुमारी शिवानी विजय राठोड, दगडथर, तालुका महा यवतमाळ यांचा आयकॉनिक आणि नसीब खा पठाण, हातखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांचा देवा. पाच सेकंद अठ्ठावन्न पॉईंट. टोकन घेऊन जा भाऊ आपल्या जोडीचा आणि पुन्हा प्रयत्न करा. नक्कीच आपली जोडी आणखीन प्रगती करू शकते अशी खात्री या जोडीची आहे. तर आपल्या खात्री पुन्हा प्रयत्न करा आणि टोकन घेऊन जा आपल्या जोडीचा.
देवा. तुमचा आहे का? मागच्या पटावर घेतला होता नंबर आहे. हम्म.
आहे कोण?